सिटूच्या वतीनं आयोजित वक्तृत्व स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
देशाला दिशा देणारी युवा पिढी घडवण्यासाठी त्यांच्यातील नेतृत्वगुणाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्यातील सभाधारिष्टपणाला व्यासपीठ दिलं पाहिजे, त्यांच्या विचाराला अभिव्यक्तीला दाद दिली पाहिजे. ही काळाची पावलं ओळखून सिटूनं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जागर स्वातंत्र्याचा 2024 ही जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करून प्रबोधनाच्या नांदीला सुरुवात केली, असे गौरवोद्गार ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर रवींद्र चिंचोळकर यांनी व्यक्त केलं. बुधवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी Centre of Indian Trade Union Solapur जिल्हा कमिटीतर्फे वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत हिराचंद नेमचंद महाविद्यालयाच्या मिताली गोविंद जखोटिया या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांक, अक्कलकोट येथील खेडगीज कॉलेजच्या मलकारसिद्ध पांढरेनं द्वितीय क्रमांक, AG Patil engineering कॉलेजच्या पियुष देडे यानं तृतीय क्रमांक पटकावला. तर अथर्व देशपांडे, श्रिया माशाळ आणि सुजाता बंडकर यांना उत्तेजनार्थ बक्षिसं मिळाली. डॉक्टर निर्मलकुमार फडकोले सभागृहात झालेल्या स्पर्धेचं उद्घाटन सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सचे प्रदेश महासचिव ॲडव्होकेट MA Shaikh यांच्या हस्ते करण्यात आलं.